मी नाही पाहिलं एवढे काय.
मला पण त्याला
पाय खरं मला खरे.
चल.
दमाने रे. एवढंच आहे.
पार नाही.
बारी गंगनाला मध्ये मोठी पार आण.
बॅटरी टाकली, बॅटरी
तू पार आहे ना,
बॅटरी धरा मग हात घालून पार.
इथं घरात जर नसली तर थोडा गाडीवर जाऊन माईक खाली फाळी आहे का
इकडे जाऊ दे. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. तर आज आम्ही नाही दिसत नाही.
दिसतोय तुला?
आम्ही आज श्री क्षेत्र म्हस्कोबा महाराज जांभूळवाडी येथे आमचे मित्र गंगाराम शिंदे यांच्यामुळं आज इथे साप घुसलेला आहे. हे पाहू शकता, इथं घर आहे जवळ, जनावरे आहेत. भीतीपोटमुळं त्याला पकडून सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. तुम्ही पण असे साप दिसले किंवा वन्यजीव दिसले तर जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत.
किती गेलं साहेब?
बॅटरी नाही का?
बॅटरी नेमकं फुटली आमच्या दिवशी.
बॅटरी
इकडून लक्ष राहू द्या.
तुम्हाला तुम्ही पाहा इकडून पाहा. पहा बरं आता किती मोबाईलला असं मातीमध्ये कलर का.
माती आणि कलर आहे,
नाही, एकूण नाही निघला.
इकडून इकडून त्याला निघायचा चान्स नसतो ना एवढा सहज पण निघाल इकडून निघाल टाकून वर ना काय पडतं हे दगड पडला ना.
काय त्याची जाते ना,
साहेब बरं काय पडलं तर पडून.
नाही नाही राड आहे ना मग त्याच्यावर उमजणारच नाही आपल्याला.
पडलं तर पडू दे मला,
पण ते वर्ष पडल ना. पहिल्यांदा आता वर्षच पाडावं लागेल.
खालून लक्ष राहू दे बघ.
लक्ष राहू दे बरं का. नाही वरच पा खालून जाईल पायापासून.
नाही.
गण्या, बाहेर नाही घरी.
आणि इकडं
बॅटरीत नाही का?
बॅटरी फुटली ना.
इथे कोणा का आहे का?
तुम्ही आई नाही त्यांची बॅटरी आणणार नाही जाऊन त्यांची. आणा लवकर.
थोडी पाय उचलून जाऊन अन्नाचे देवकाचे इथून आणते.
साईज बोटा एवढी काय?
या बाई, इथं एक पान.
बॉटम साईज हे अंगठ्या म्हणे. हा,
हाताचे अंगठा.
हाताच्या अंगठ्या. राहू दे, राहू दे, मरू दे.
गाडी आला असता.
बावड्या, बॅटरी का आण रे गडीभर.
तर वीर भाऊ पैसे त्या तिकडून बोळखंडावर लक्ष द्यायचं. गाड गेला पाय.
तुम्ही इकडून लक्ष राहू द्या.
हा, लक्ष आहे आमचं. मी पाया पैसे काढला. तुम्ही तुम्ही ठीक आहे भांडे.
ते पटांगण काढून
मोकळं करावं लागेल ना.
टप्पन निघून पळलं नाही मग बरोबर.
नाही.
नाही, ते कुठं जात?
ते आता शांत झालं भाऊ.
राहू का लक्ष राहू दे.
माझ्या पक्षाचे भाऊ. त्याला मी लय होत का नाही.
हाय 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 हाय. काय होई
ए नको आणू पळे.
तस्कर
मम्मी, नको आणू काय.
तस्कर आहे, तस्कर.
नाही का?
नाही नाही, तस्कर त्याची जातच.
तसं करते हलका हलका.
तर धन्यवाद मित्रांनो. पाहू शकता तस्कर जातीचा साप आहे. तर आमचे मित्र गंगादाजी शिंदे यांच्यामुळं खूप सुंदर अशा तस्कर जातीच्या सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण असे साप दिसले किंवा वन्यजीव दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा. तर गंगादाजी शिंदे यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळंच सुंदर अशा सापाला जीवनदान भेटलेलं आहे.
उजड लाव, उजड लाव ना.
तसेच घरमालक विठ्ठल
तू इथं अन्न
अण्णा
विठ्ठल शेठ अण्णाजी खेमनर यांचंही अभिनंदन, कारण त्यांनीच सुंदर अशा सापाला जीवनदान दिलेलं आहे. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. त्याला बरणी आहे. बरणी आहे.
मम्मी, बरणी आण एक. बरणी आण एक बरणी. इकडे आण तू. धरलंय धरलंय.
कोणतं आहे हो? तस्कर आहे. विषारी ना? नाही, बिनविषारी. बिनविषारी आहे का?
अहो, त्या दिवशी नाही होती हीच, पण ते जरा चप्पल होते की.
हा, गेलं चप्पल राहते त्याच उडी सुद्धा मारत वरून.
मारतोय ना.
हा.
त्याच्यामुळेच ते बाहेर होते बरं का, पण त्या अगोदर आमच्या लक्षात नाही आलं. मग ते मागून पोरांनी ध्यान आलं. तुमचा नंबर नाही, मग गंगारामाला फोन केला म्हणलं.
नंबर राहू दे ना. तू तुझ्या नव्हता नंबर?
नाही.
नाही तर काय मग करतो, नंबर राहू द्या प्रत्येका काही असं म्हणजे कसं. बरं नाही, आपल्या गाडीला होती ना.
आण ना पप्या काहीतरी.
नाही आली का रे बरं?
मम्मी पाहू राहिली.
या इकडे उजेड असेल ना.
काय आलं?
साप काय मोठा असला किंवा बारीक तरी भीतर राहत.
अरे काय गळ्यात लटकू, थांब थांब, बाहेर आहे.
असं ते इकडून या ना, शूटिंग घेऊ. लय लांब चालू
लय लांब का लागेल?
दम जवळच ये ना, लांब नको. तर धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी. तुमच्यामुळं खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटलेलं आहे. असेच तुम्ही पण साप वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा आणि आपली शेतकऱ्याची दारातील लक्ष्मी गोमातेची रक्षण करा, सेवा करा. कारण पशु सेवा हीच ईश्वर सेवा असते. तर घरमालक विठ्ठल शेठ, अण्णा शेठ खेमनर यांचं खूप खूप अभिनंदन.
आण ना.
तसेच आमचे मित्र <laughs> गंगाराम शिंदे यांच्यामुळंच इथपर्यंत पोहोचलो. तर धन्यवाद. जय शिवराय. हे आमचे छोटे छोटे मित्र आहेत, त्यांचं पण आमच्यावर खूप प्रेम आहे. असंच प्रेम राहून द्या. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इन्स्टा अकाउंट आहे विजय 5813 जाधव, याला पण फॉलो करा. तर जय शिवराय, जय आदिवासी.
बरणी कुठे?
ए बरं ठेवा, चहा घ्या, मी चहा टाकते.
चाट.
चहा ठेवलं.
आहे म्या घाबरलो मग म्हणलं विषारी विषारी गंजाळी जरी नाग बिग.
नाही, म्हणजे ते गोनस सारखंच दिसतंय ना, सेम गोनस असंच राहत.
पण चप्पल आहे ना.
हा.
म्हणजे त्या मागे दोन बरणीत कुठं धरली होती पप्पी? हा. नामदेव चेअरमन.
नाही बा.
दिसत काय चांगलं? हा.
दिसत खाली घे. लोकांसाठी म्हणजे येड्यावानीच म्हणजे करता.
येडेवानी काय?
गायच काल घालता. तू काल उठला मध्ये.
ते कावडा मग वय आहे.
डसल.
हे आले आणि दोन चार राहिले मग काय वर.
हा, डसत.
Box.